Welcome to our channel Swad Masti. नमस्कार, मी अश्विनी स्वाद मस्ती या रेसिपी चॅनलवर तुमचं स्वागत करते. आज आपण बघणार आहोत एकदम रेस्टॉरंट स्टाईल Paneer Tikka Masala. पनीरचे स्मोकी फ्लेवर आणि मसालेदार ग्रेव्ही यामुळे ही डिश अगदी खास लागते. चला तर मग रेसिपी बनवायला सुरुवात करूया. सर्वात अगोदर आपण पनीर मॅरिनेट करून घेणार आहोत. त्यासाठी एका बाउलमध्ये मी अर्धा कप फ्रेश दही घेतलेला आहे. त्यामध्ये मी 1.5 टेबलस्पून बेसन पीठ घेतलं आणि 1 टेबलस्पून अद्रक लसूणची पेस्ट घेतली आहे. त्यात पाव चमचा ओवा घ्यायचा आहे, 1 टेबलस्पून लाल मिरची पावडर, अर्धा टीस्पून चाट मसाला, अर्धा टीस्पून जिरा पावडर, 1 टीस्पून धना पावडर, पाव टीस्पून काळी मिरी पावडर, अर्धा टीस्पून हळद आणि अर्धा टीस्पून गरम मसाला, थोडीशी कसुरी मेथी, चवीनुसार मीठ आणि 1.5 टेबलस्पून गरम तेल आपण त्यामध्ये टाकून घेणार आहोत. आता हे सर्व मसाले, दही आणि बेसन पीठ व्यवस्थित एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. मसाले चांगले मिक्स झाल्यानंतर त्यामध्ये मी कांदा, शिमला मिरची आणि टोमॅटो टाकून घेणार आहे. कांद्याच्या मी एक एक पाकळ्या वेगळ्या करून घेतलेल्या आहेत. आता हे पुन्हा मिश्रणात मिक्स करून घेऊया. सर्व भाज्यांना मसाले लागल्यानंतर त्यामध्ये पनीरचे क्यूब टाकून घेऊ. पनीर आणि मसाले एकत्र करून आता आपण याला मॅरिनेशनसाठी ठेवून देणार आहोत. 20 ते 30 मिनटं याला मॅरिनेशनसाठी ठेवूया आणि आपण ग्रेव्हीची तयारी करून घेऊ. ग्रेव्ही तयार करण्यासाठी कढईमध्ये मी 2-3 चमचे तेल घेतले आहे. त्यामध्ये जिरे टाकून घेऊ. नंतर बारीक कापलेला कांदा टाकायचा आहे. कांदा थोडासा परतल्यानंतर आपण त्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट टाकून घेणार आहोत. लो फ्लेमवर कांदा आणि अद्रक लसूणची पेस्ट चांगली परतवून घेऊया. कांदा आपल्याला चांगला गुलाबी रंगावर परतवून घ्यायचा आहे. आता आपण त्यामध्ये मसाले टाकून घेऊया. त्यामध्ये 1 ते 1.5 चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा हळद आणि 1 चमचा धना पावडर टाकून घेऊ. मसाले कांद्यामध्ये चांगले परतून घेऊया. मसाले परतले गेल्यानंतर त्यामध्ये टोमॅटोची प्युरी टाकून घेऊया. टोमॅटोची प्युरी चांगली परतवून घ्यायची आहे, म्हणजे तिचा कच्चा वास राहणार नाही. आता हे सर्व आपल्याला तेल सुटेपर्यंत चांगलं परतवायचं आहे.
इथं कांद्याला आणि टोमॅटो प्युरीला तेल सुटलेले आहे. आता त्यात आपण 1 चमचा गरम मसाला टाकून घेऊया आणि पुन्हा व्यवस्थित हलवून घेऊया. आता आपण त्यामध्ये पाणी ॲड करूया. पाणी आपल्याला ग्रेव्ही किती घट्ट किंवा किती पातळ पाहिजे त्यानुसार कमी जास्त आपण टाकू शकतो. त्यात चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि ग्रेव्ही उकळवून घेऊया. ग्रेव्ही उकळेपर्यंत दुसऱ्या कढईमध्ये आपण मॅरिनेटेड पनीर शॅलो फ्राय करून घेऊया. इथे मी कढईमध्ये 4-5 चमचे तेल घेतले आहे. त्यामध्ये मॅरिनेटेड पनीर टाकून घेऊया आणि व्यवस्थित त्याला शॅलो फ्राय करूया. पनीर शॅलो फ्राय करत असताना गॅस कमीच ठेवा, म्हणजे पनीर खाली कढईला लागणार नाही आणि अधूनमधून चमच्याने खालीवर करत राहा. बघा आपलं पनीर टिक्का किती छान शॅलो फ्राय झाला आहे. तयार पनीर टिक्का आपण ग्रेव्हीमध्ये टाकून घेऊया. ग्रेव्ही चांगली उकळली आहे. आता पनीर टिक्का आणि ग्रेव्ही एकत्र करूया आणि हळूवार हाताने मिक्स करूया. पनीर टिक्का मसाल्यामध्ये मिक्स केल्यानंतर त्याला एक उकळी घेऊया, म्हणजे भाजीला छान थिकनेसही येईल आणि पनीरमध्ये मसालाही मुरल्या जाईल. त्यामध्ये आता आपण कसुरी मेथी आणि थोडीशी कोथिंबीर टाकून घेणार आहोत. आता गॅस आपण बंद करूया आणि बघा आपल्या भाजीला किती छान थिकनेस आलेला आहे आणि तयार आहे आपलं एकदम झक्कास रेस्टॉरंट स्टाईल पनीर टिक्का मसाला. हे तुम्ही बटर नान, पराठा आणि जिरा राईससोबतही सर्व करू शकता. रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन आणि टेस्टी रेसिपीसोबत. धन्यवाद.